मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं गायींवर ते फार प्रेम होतं. सर्व जनावरांपैकी गाईला आपल्या धर्मशास्त्रातही विशेष महत्त्व आहे. गाय दूध देते, शेतीला बैल पुरविते, खत देते, हे सर्व ठीकच आहे, पण गायीमध्ये थोडी मानवी भावना सुद्धा आहे. इतर जनावरांमध्ये ही मानवी भावना क्वचितच आढळते. गायीवर आपण जेवढं प्रेम करतो ते तिला कळतं आणि भगवंताला देखील गाय प्रिय आहे. भगवंतानी आपला कृष्ण जन्म हा गोपालन करण्याकरताच घेतला होता. दत्त जन्मामध्ये देखील समर्थ सद्गुरू जगद्गुरू भगवान दत्तात्रयांच्या पाठीशी ही गाय माय होऊन उभी आहे. आपल्या ब्रह्मचैतन्य महाराजांचं गायींवर ते विलक्षण प्रेम होतं. कृष्णाराव भिकवडीकर नावाचे एक अधिकारी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य होते. गोंदवल्याला गायींची संख्या फार वाढलेली पाहून एकदा कृष्णराव महाराजांना म्हणाले, महाराज, यापैकी 3-4 गायी पाळायला मी घेऊन जाऊ का? चारा बिरा मला फुकट मिळतो. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, असं करण्याची काही जरुरी नाही. येथे सर्वांच्या बरोबर राम त्यांनाही खायला घालतो हे तुम्ही पाहताच. तरीसुद्धा कृष्णराव भिकवडीकर यांनी आग्रह करून 4 गायी आपल्या घरी नेल्या. प्रथम काही दिवस त्यांनी गायींची फार उत्तम चांगली अशी व्यवस्था केली, पण पुढे पुढे त्यांचं गायींकडे दुर्लक्ष व्हायला लागलं.
शेवटी शेवटी तर इतका प्रसंग आला की 2-2 3-3 दिवस गायींना चारा किंवा पाणी देखील त्यांच्याकडून मिळेना. त्या गायी अगदी मरायला टेकल्या. इकडे गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना दृष्टांत झाला. त्या चार गायी त्यांच्या समोर आल्या आणि डोळ्यात पाणी आणून विनवू लागल्या की अन्न पाण्या वाचून आम्ही इथे मरत आहोत, आम्हाला गोंदवल्यास घेऊन जा. आपण जवळ असताना जर आम्हाला मरण आलं तर आमचा हा जन्म सुखाचा होईल. तुमच्याजवळ मरण आलेलं आम्हाला पत्करलं, पण इथे हे असं जगणं नको. श्री महाराज लगेच उठले. त्यांनी निळकंठ बाबाला हाक मारून बोलावून घेतलं आणि म्हणाले, अरे निळकंठा, हा असा आत्ताच्या आत्ता त्या कृष्णरावकडे जा आणि आपल्या इथून गेलेल्या चार गायी परत घेऊन ये. गायी जोपर्यंत गोंदवल्याला निळकंठ बाबा घेऊन आले नाहीत तोपर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराज जेवणच काय पण पाण्याचा घोट देखील पिले नाहीत. निळकंठ बाबांच्या बरोबर गायींना पाजण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रामरायाच्या पायाचं तीर्थ पाठविलं होतं. त्या तीर्थामुळे चालण्याची शक्ती गायींच्या अंगी आली, नसता त्या गायींच्या अंगी चालण्याची शक्तीसुद्धा नव्हती. गायी परत आल्याबरोबर पोटच्या प्रेमाच्या मुली परत आल्या इतका आनंद श्री ब्रह्मचैतन्य महाराजाला झाला. त्या मुक्या प्राण्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसांबरोबर बोलावं तसं श्री महाराज त्या गायींसोबत बोलू लागले. हे बोलणं चालू असतानाच त्यांच्यापैकी एक गाय रामरायाच्या समोर आली आणि हंबरडा फोडून खाली पडली. अरे अरे असं म्हणून श्री महाराज लगेच तिचं डोकं मांडीवर घ्यायला सिद्ध झाले. महाराजांनी तिचं डोकं मांडीवर घेतलं आणि तिच्या तोंडात रामरायाचं चरणतीर्थ घातलं. त्यावेळेला त्या गायीचा प्राण चालला होता, म्हणून सर्व मंडळींना मोठ्याने श्री महाराजांनी रामरायाचा नामघोष करायला सांगितला. गाय मेल्यानंतर श्री महाराज म्हणाले, जनावरांपैकी गायीला फार महत्त्व आहे. अहो ही गाय दूध देते, आपल्या शेतीला बैल पुरविते, खत देते, हे सगळं ठीक आहे, पण या गायीमध्ये मानवी भावना आहे. इतर जनावरांमध्ये अशी मानवी भावना क्वचित आढळते. गायीवर आपण प्रेम करतो हे तिला कळतं. भगवंताला सुद्धा गाय प्रिय आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आयुष्यभर गायींची उत्तम सेवा केली. गायींची सुंदर अशी गोशाळा आपण गोंदवल्याला गेल्यावर पाहू शकतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गायींवर असं प्रेम करणारे होते. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातून आपण देखील गायींवर ते प्रेम करण्याचा, गोपालन करण्याचा संदेश घेऊयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले असे नानाविध प्रसंग आपल्याला या गुरुकुल शिक्षा नावाच्या यूट्यूब चॅनलवर ऐकायचे. आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला एखादा नवीन कथा प्रसंग घेऊन तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता हजर होऊयात. तुम्हाला आजचा हा महाराजांच्या चरित्रातला प्रसंग कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की कळवा. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवीन भागांसह तुमच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.